उपवासाचे फिंगर्स आहेत. चला आधी क्रिस्प बघा, काय कुरकुरीत होतात. आहा हा, आणि मस्त आहे ना, एकतर खूप कमी साहित्यात होतात. आणि चला फोडूनही दाखवते. बाहेरनं मस्त कुरकुरीत, आत एकदम मऊ, जिभेवर ठेवताच विरघळणारे. आणि ही चटणी, आहा हा, क्या बात है. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत असे उपवासाचे फिंगर्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. म्हणजे उपवास असला म्हणून काय झालं, <laughs> जिभेचे चोचले पुरवले गेलेच पाहिजे. तर सगळ्यात आधी इथे उकडून किसून घेतलेला बटाटा आहे. या बटाट्यामध्ये घालायचा आहे किसलेला लाल भोपळा. लाल भोपळ्याऐवजी कुठलाही म्हणजे भाजी घेतली तरी चालेल, किसलेली केळी घेतलेली चालेल, किसलेलं रताळं जरी वापरलं तरी चालेल, किंवा जी भाजी उपवासाला तुम्ही खाता ती चालेल. आता यामध्ये घालूयात चिली फ्लेक्स, थोडीशी हिरवी मिरची पण, जिरं, किसलेलं आलं, मिरपूड, चवीपुरतं मीठ. इथे पीठ तयार मी केलंय. यासाठी ना पाव कप साबुदाणा घेतला, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची भरड काढून घेतली आणि त्यानंतर 1 कप वरई घातली आणि हे एकत्र दळून घेतलं की त्याचं असं पीठ तयार होतं. आता हे पीठ घालूयात अर्धा कप. आणि आता हे सगळं पाण्याचा अजिबात वापर न करता एकजीव करून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhurasrecipe मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता हे छान असं मळून झालं की हा गोळा घ्यायचा एका डिशमध्ये किंवा एका प्लेटमध्ये आणि हे ना छान असं स्प्रेड करून घ्यायचं, थापून घ्यायचं बेसिकली, पण याला भेगा नाही पडल्या पाहिजे. आता हे छान असं चौकोनी आकारामध्ये स्प्रेड करून झालं की सुरी घ्यायची, मधोमध याचा कट करून घ्यायचा. आणि हे असं उभे कट करून झाले की मध्यभागी पण एक कट करायचा. झाले फिंगर्स आपले बनवून तयार. आता हे तळून घ्यायचं. चला आता हे उपवासाचे फिंगर्स छान कट करून तयार आहेत. हे आता इधर तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा मी इथे शॅलो फ्राय करते. तेलामध्ये सोडायचं, क्या बात है. आणि मस्त हे तळून घ्यायचं.
चला, हे एक बाजू फिंगर्स तळून झालेली आहे. आहा हा, काय मस्त रंग आलाय, तुम्ही बघू शकाल. कोणी म्हणेल का हे उपवासाचे आहेत? क्या बात आहे. आह, खमंग खरपूस दिसतात. आता ही दुसरी बाजू पण छानपैकी तळून घेऊयात. चला तर मग इथे मस्त हे उपवासाचे फिंगर्स आपले बनवून आहेत तयार. आहा, आता हे काढूयात मस्तपैकी टिश्यू पेपरवर. भन्नाट काय दिसतायत, वा. आता याच पद्धतीने सगळे हे फिंगर्स घ्यायचे, शॅलो फ्राय करायचे. आणि आता तुम्हाला पडला असेल प्रश्न की हे खायचे कसे, तर आत्ताच अगदीच रिसेंटलीच मी आंबोळीची रेसिपी पोस्ट केलेली आहे किंवा पोस्ट करेल बहुतेक, मला माहीत नाही ती कधी जाणार आहे. तर त्यामध्ये ना मी याची रेसिपी दिलेली आहे उपवासाची चटणी. तर ती उपवासाची चटणी आणि हे उपवासाचे फिंगर्स, अफलातून कॉम्बिनेशन आहे, जबरदस्त लागतं. म्हणजे बघूनच असं तो खावेसे वाटतात, मस्त कुरकुरीत होतात. चला, भाजवल्याशिवाय मजा नाही येत. तुम्ही बघा काय भन्नाट कुरकुरीत झालेले आहेत. फोडून आत्ता नाही दाखवणार, मला फोटो काढायचे तेव्हा त्या शॉटमध्ये मी करेल. पण बघा जबरदस्त कुरकुरीत बनतात. आणि मुख्य म्हणजे ना हे फिंगर्स तुम्ही ना छानपैकी आदल्या दिवशी पण तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा काढून तळू शकता. हे बनवलेलं पीठ मिश्रण किंवा फिंगर्स फ्रोज केले तर 3-4 महिने छान टिकतं. असंच डब्यात भरून ठेवले तर 3-4 दिवस टिकतं. फ्रीजरला 3-4 महिने, फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस. चला तर मग अशाच मस्त कुरकुरीत रेसिपीसाठी यूट्यूबवर पटकन madhurasrecipe मराठीला subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच खमंग खुसखुशीत पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.